तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. मेजर महेंद्र सोनवणे यांनी दहावीमध्ये सर्वोच्च गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना 1 लाखांचं बक्षीस दिलंय. संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथील रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी विद्यालयात कर्मवीर भाऊराव पाटलांच्या जयंतीनिमित्तानं सन 2023 ते 2024मध्ये इयत्ता दहावीत सर्वोच्च गुण मिळवणाऱ्या प्रथम 3 विद्यार्थ्यांना विद्यालयाचे माजी विद्यार्थी चिंचोली गुरव गावचे भूमिपुत्र मेजर महेंद्र सोनवणे यांच्याकडून 1 लाखांचं बक्षीस शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे तसेच मेजर महेंद्र सोनवणे यांच्या मातोश्री सुशीला सोनवणे आणि वडील चंद्रभान सोनवणे तसेच मान्यवरांच्या हस्ते प्रदान केलं गेलं. दहावीमध्ये 91.7% गुण मिळवलेली सुषमा सिद्धार्थ मलवर हिला प्रथम पारितोषिक 51,000 रुपये, तर हर्षदा सुदाम गोडगे ह्या 91% गुण मिळवणाऱ्या विद्यार्थिनीला द्वितीय बक्षीस 31,000 रुपये आणि 90.7% गुण मिळवणाऱ्या साहिल प्रताप गोडगे ह्याला तिसऱ्या क्रमांकाचं 21,000 रुपयांचं बक्षीस, अशी तीनही बक्षिसं मिळून 1 लाख रुपयांचं पारितोषिक मेजर महेंद्र सोनवणे यांच्या वतीनं दिलं गेलंय.
नाव साहिल प्रताप गोडगे. मी इयत्ता दहावीत माझा तृतीय क्रमांक आल्यामुळे या गावचे सुपुत्र मेजर महेंद्र सोनवणे यांनी 21,000 रुपयाचं बक्षीस जाहीर केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
हर्षदा सुदाम गोडगे. मी दहावी परीक्षेत माझा द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि मला मेजर महेंद्र सोनवणे, चिंचोली गुरव या गावचे सुपुत्र यांनी 21,000 रुपये बक्षीस जाहीर केले आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
मलबर. मी इयत्ता दहावीमध्ये पहिला क्रमांक आल्यामुळे गावचे सुपुत्र मेजर महेंद्र सोनवणे यांनी पहिल्या तीन विद्यार्थ्यांसाठी बक्षिसे जाहीर केली आहे. पहिला येईल त्यांना 51,000, सेकंड येईल त्याला 31 आणि थर्ड येईल त्याला 21,000 जाहीर केले आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते.
मी ह्याच गावात आणि ह्याच शाळेत, ही बाजूची दिसते शाळा, ह्या शाळेत मी शिकलेलो आहे आणि दहावीपर्यंत शिक्षण माझं इथंच झालं. शाळेने आम्हाला म्हणजे खूप काही दिलं आणि शाळेच्या उपकारातनं उतराई होण्यासाठी आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. मागच्या वर्षी आम्ही माझ्या वैयक्तिक याच्यातनं मी आत्तापर्यंत 4 ते 5 लाख रुपयाचा निधी ह्या इमारत बांधकामासाठी दिला. बेंचेससाठी देखील मदत करण्याचं हे केलं आणि मुलांमध्ये शैक्षणिक कॉम्पिटिशन राहावं, मुलांमध्ये अभ्यासाची गोडी आवड निर्माण व्हावी यासाठी मी आत्ता मागच्या वर्षी 2023च्या कर्मवीर जयंतीला डिक्लेअर केलं होतं की जो विद्यार्थी पहिला येईल त्याला माझ्यातर्फे 51,000 रुपयाचं पहिलं बक्षीस व जो जो विद्यार्थी दुसरा येईल त्याला माझ्यातर्फे 31,000चं रोख बक्षीस आणि तृतीय येणाऱ्या क्रमांकाला 21,000चं बक्षीस असं मी जाहीर केलं होतं.
पहिल्यांदा सर्व विद्यार्थी एकदम शांत बसतील. मध्ये वायरला कोणी हात लावणार नाही.
आणि आज तो दिवस आला आहे. 2024 कर्मवीर जयंतीच्या दिवशी आम्ही हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ते वितरण करतोय.
मी पण एक शिक्षकच होतो, आता रिटायरमेंट झालेली जरी असली.
यावेळी शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, मेजर महेंद्र सोनवणे, सरपंच विलास सोनवणे, इंजिनियर सुभाषराव सांगळे, हौशीराम सोनवणे, माजी सभापती अविनाश सोनवणे, डॉक्टर नंदकुमार गोडगे, सुशीला सोनवणे, दत्तात्रय सोनवणे, राजेंद्र कहांडळ, पोपट गोडगे, संपत सोनवणे, दौलत सोनवणे, शरद ढवळे, शरद भागवत, रामनाथ बोऱ्हाडे, शाळेचे मुख्याध्यापक अडांगळे, दत्तात्रय ढवळे यांसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हौशीराम सोनवणे यांनी केलं, तर सर्वांचे आभार मेजर महेंद्र सोनवणे यांनी मानले. विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मिळाली आहे आणि बक्षिसाची देखील मोठी रक्कम मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहताना पाहायला मिळाला. तर मेजर महेंद्र सोनवणे यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Chincholi Gurav.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.